नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या ह्या क्लासचा आजचा जो आहे हा छत्तीसावा दिवस आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपण आपल्या क्लासचे एकूण पस्तीस क्लास कंप्लीट केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण तिथं आरी वर्कचे सगळे डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन बघितलेली आहे. ठीक आहे, तर आज आपण अख्खा पूर्ण ब्लाऊज म्हणजे पूर्ण सुरुवातीपासून अगदी ब्लाऊज मेजरमेंट मार्किंग कसं करायचं तिथून ते पूर्ण आपण आरी वर्कचा ब्लाऊज बघणार आहोत. ठीक आहे, तर इथं बघू शकता तुम्ही, मी आधी सुरुवातीला पेपर कटिंग करून घेणार आहे. पेपर कट करून मग ते ब्लाऊजवरती मार्क करणार आहे. तर त्यासाठी मी इथं पेपर घेतलेला आहे, स्केल, त्यानंतर पेन, हा मा मेजरमेंट करण्यासाठी मेजर टेप घेतलेला आहे. हे बघा, आता तुम्ही जे तुमच्याकडं जर का साधे ब्ला आपल्या साडीवरचे ब्लाऊज असतील तुम्ही त्याच्यावर करू शकता, किंवा साडीवरच्या ब्लाऊजवर तुम्हाला वर्क करायचं नसेल तर हे सिल्कमध्ये हे मटेरियल मिळतं बघा. हा हे एक मीटरचं मटेरियल आणलेलं आहे मी. तर त्याची साधारणतः जर का किंमत तुम्हाला बघायची असेल तर दीडशे ते एकशे साठ सत्तरच्या रेंजमध्ये जसं तुम्ही क घ्याल तसं मिळतात क्वालिटीनुसार. पण हे हे जे मी घेतलेलं आहे हा दीडशे रुपये मीटरने घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण हे तुम्ही तुमच्या जे काठपदर साडी असतात त्याच्यावरती पण तुम्ही हे ब्लाऊज पीस वापरू शकता. ठीक आहे, तर ह्याच्यावरतीच आपण आता इथं मेजरमेंट करणार आहोत आणि ह्याच्यावरच आपण मी तुम्हाला डायरेक्ट या ब्लाऊजवरती वर्क करून दाखवणार आहोत आहे. तर तुम्ही आप आपण आता हे जे आहे पूर्ण हा ब्लाऊज आपण स्टेप बाय स्टेप भागामध्ये बघणार आहोत. पूर्ण स्टार्ट टू एंड, सुरुवातपासून अगदी एंडपर्यंत, शिवायला द्यायच्या आधीपर्यंत तुमचा ब्लाऊज तुम्ही कसा वर्क करायचा हे तुम्हाला ए टू झेड आपण ह्याच्यामध्ये माहिती बघणार आहे. डिझाईन कशी घ्यायची, ते कशी आपण हे परत आपण कशी त्या कार्बन पेपरने हे ड्रॉ करून घ्यायची, हे सगळं सगळं आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण जे जे काही शिकलेलो आहोत त्या सगळ्यांचा वापर करून आपण छानपैकी ते एक डिझाईन बनवणार आहोत आणि सुंदर असा ब्लाऊज बनवणार आहोत. ठीक आहे, तर इथं बघू शकता आता ब्लाऊजची मापं मी ऑलरेडी ब्लाऊजची मापं इथं घेतलेली आहेत. तर तुम्हाला जर का ब्लाऊजची मापं घ्यायची असतील तर तुम्ही आपला ब्लाऊज जो आहे रेडीमेड ब्लाऊज आहे त्या त्याच्यावरून तुम्ही मेजरमेंट करून मापं काढू शकता. ठीक आहे, तर इथं बघा उंची जी आहे या ब्लाऊजची ही तयार उंची घेतली आहे तेरा, त्यानंतर ना शोल्डर आहे साडेपाच, मुंडा सहा, मागचा गळा आठ, पुढचा गळा सहा, बाही उंची नऊ. ठीक आहे, तयार बाही उंची नऊ. तर आता ह्याच्यानुसारच आपण इथं मेजरमेंट माप टाकणार आहे. इथं ब्लाऊजची उंची आहे तेरा तयार, त्यामुळं मी इथं घेताना चौदाची चौदा उंची घेणार आहे आणि बघा, आता आपल्याला पेपरवर मार्किंग करायचं आहे. ठीक आहे, तर आता इथे आपण मार्किंग करायचा. तयार उंची चौदा आहे, तेरा आहे, त्यामुळं इथं त्याचं शिलाई मार्जिन पकडून मी त्याच्यामध्ये आपण एक एक्स्ट्रा इंच ॲड करतो. ठीक आहे, तर इथं बघू शकता इथं ही चौदा येते. ठीक आहे, आता इथून आपण घालून घेतलेलं आहे. एक इंच मी वाढवून घेणार आहे. एक इंच आपण इथं वाढवून इथं जे आहे हे चौदावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तुमची जे काही ब्लाऊजची तयार उंची आहे त्याच्यामध्ये एक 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 एक्स्ट्रा ॲड करून घ्यायचं. ठीक आहे, माझ्या ब्लाऊजची आहे ती तयार उंची तीस आहे. त्यानंतर ना आपलं शोल्डर किती आहे, साडेपाच. ठीक आहे, तर तो असा शोल्डर जॉईन करून घ्यायचा अशा प्रकारे. ठीक आहे, आता हे आपण हे आपण अशी सरळ आडवी लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर ना आपला मुंडा किती आहे, सहा, सहा परफेक्ट सहा इथं आपण असा टाकून घ्यायचा. परत आपण ही जी लाईन आहे ही लाईन मारून घेऊया. ठीक आहे, अशी उभी लाईन मारून घेतलेली आहे. आता इथे छाती आहे आपल्या ब्लाऊजचे जे छातीचं मेजरमेंट आहे ते छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग किती, नऊ. तर इथून आपण आधी बघा इथून नऊचं मेजरमेंट घ्यायचं इथं, आणि त्यानंतर आता इथं तुम्हाला तुमच्या याच्यावरती तुम्हाला दीड इंच वाढवायचं असेल तुम्ही दीड इंच वाढवू शकता, तुम्हाला दोन इंच वाढवायचं असेल तुम्ही दोन इंच घेऊ शकता. मी इथं मी प्रत्येक इथं माझ्यामध्ये शिलाई करताना माझे शिलाई मार्जिन असतं हे दोनच घेते, कारण कधी कधी एखाद्याला तर कमी जास्त फिटिंगला पडू शकतं. तेव्हा घेताना मी अर्धा इंच अजून एक्स्ट्राच घेते, म्हणजे टोटल मी छातीचा मार्जिन ते प्लस दोन इंच शिलाई मार्जिन असं घेते. त्यानंतर आता आपण ही अशी उभी लाईन मारून घेऊयात. ज्या ताईंना फक्त शिलाई वगैरे कोणी काही करत नाही, त्या फक्त आरीवर्कचं शिकल्या, ज्यांना की मेजरमेंट कसं टाकायचं हे माहीत नाही, अशा ताईंसाठी हा सुरुवातीपासून स्टार्ट टू एंड हा आपण इथं व्हिडिओमध्ये सगळं बघणार आहोत. त्यानंतर ह्या जो आहे हा पाठीमागचा भाग आहे ब्लाऊजचा बॅक नेक. तर बॅक नेकचा जो असतो तिथून त्या मुंड्याला मुंड्याचा जो बाहेर असतो तिथं आपण दीड इंच बाहेर टाकणार आहोत डॉट, आणि तो असा जोडून घ्यायचा. अगदी स्टेप बाय स्टेप जाणार आहोत, काही गडबड वगैरे करणार नाही आपण, तुम्हाला अगदी समजेल अशा पद्धतीने आपण करणार आहोत. त्यानंतर आपला साडेपाचचा मुंड शोल्डर आहे, त्याच्यामध्ये आपली जी पट्टी आहे ही तीन येणार. इथं आपण अडीचचा शोल्डर टाक अडीचवर शोल्डर घेणार आणि पाठीमागचा जो गळा आहे तो आठ आहे. ठीक आहे ठीक आहे. तर इथं इथं आठला मार्किंग करून घेणार आहोत आपण. त्यानंतर इथून पण अडीचलाच आपण खालून पण अडीचच माप टाकणार आहोत. ज्यांचा शोल्डरचा रुंदा जो मोठा आहे अशा त्यांनी इथं पावणे तीन किंवा तीन पण तुम्ही डीपमध्ये घेऊ शकता, पण ज्यांचा कमी आहे तिथं तुम्ही त्यांनी अडीच जेवढा आहे तेवढाच घ्यायचा, कारण मग काय होतं जास्त घेतलं की आपला शोल्डर उत उतरतो, त्यासाठी मग त्यापेक्षा आपण आहे तेच इथं घ्यायचं. ठीक आहे, तर इथं बघूयात. ठीक आहे, आता हे पूर्ण लाईन अशी मारून घ्यायची अशा प्रकारे, एकदम व्यवस्थित आली पाहिजे. ठीक आहे, आता हे आपण पूर्ण अशी मारून घेतलेली आहे. आता जसं आपण या साईडला मुंड्याच्या साईडला आपण दीड इंच बाहेर घेतलं, तसंच या साईडला आपण एक इंच बाहेर घेणार आहोत. इथं बाहेरच्या बाजूला एक इंचवरती आपण मार्क करायचं आणि तो पॉईंट आपण जोडून घ्यायचा.
ठीक आहे. आता ह्या दोन्ही ह्याला कर द्यायचा. आधी मुंड्याचा देऊयात आपण. हा इथं आपण दीड इंचावरती इथं टाकला होता. आता इथून जे आपलं शिलाई मार्जिन चालू होतं तिथून थोडंसं इथं एक पाऊण एकदम नॉर्मल न कळत असं थोडंसं खाली घ्यायचं. बघा अशा प्रकारे सुरुवातीला हा याला, ठीक आहे, हा पाठीमागचा मा मुंडा. त्यानंतर ना हा जो पाठी पाठीमागचा गळा आहे हा बघा कसं करायचा. इथं पण तसंच इथून थोडं कर्व कर्व घेत डॉट डॉट डॉटने, ठीक आहे. तर हे अशा प्रकारे आपण हा मार्क करून घ्यायचा आहे. आणि मग आता काय करायचं आपण, हे जे आपण पूर्ण मार्किंग केलेलं आहे हे आता आपण कट करून घ्यायचं आहे. लक्षात आलं तुमच्या कसं केलं ते कटिंग आपण. ब्लाऊजची तयार उंची तेरा होती म्हणून मी इथं एक एक्स एक इंच एक्स्ट्रा घेऊन चौदाचं मार्किंग केलं. आता आपण हे पूर्ण कट करून घेऊयात. ठीक आहे, बघा तर हे आता आपण कट करून घेतलेलं आहे. तर आता हा पूर्ण ओपन करून असा आपण त्याच्यावरती मार्किंग करणार आहोत ब्लाऊजवरती. आता ब्लाऊजवरती मार्किंग कसं करायचं ह्याचा पण आपण एक व्हिडिओ ब्लाऊजवरती तुम्हाला मार्किंग करून दाखवते. ठीक आहे, तर हे लक्षात आलं तुमच्या आपण हे कसं मार्क केलं ते. आता बघा इथं हा मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ठीक आहे, आधी ब्लाऊज पीसची व्यवस्थित अशी एकाला एक जोडून अशी घडी घालून घ्यायची. तर इथं बघू शकता हा जो ब्लाऊज पीस आहे आता याच्यावर आपण तुम्हाला मी मार्किंग करून दाखवते. तर इथं घडी घातलेली बाजू आहे, इथं दोन्ही बाजू एकत्र जॉईन केले आलेले आहेत. ठीक आहे, हे पण एकदम व्यवस्थित करून घ्यायचं, काठेला पण खालीवर होता का म्हणे. ठीक आहे, आता काय करायचं, मी जे हे कट केलं होतं आपण, तर आता याच्या खाली आपण कार्बन पेपर ठेवून हे मार्क करून घ्यायचं आहे. तर कसं करायचं तुम्हाला दाखवते, या बाजूला दाखवते. हे जॉईन केलेली बाजू मी या बाजूला करून घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, ही एक ही मध मधली बाजू आहे, म्हणजे जॉईंट जॉईंट म्हणजे घडी घातल्यानंतरची जी बॅक बंद बाजू आहे ती बाजू आहे. ठीक आहे, आणि हा जो पेपर मी कट करून घेतलेला तो आता कधी काय करायचं, ज्यावेळेस आपण मार्किंग करून घेतो तेव्हा एकदम काटालागत मार्किंग करून घ्यायचं नाही. म्हणजे आता इथं जो काटा आहे याला चिटकूनच हे असं मार्किंग करून घ्यायचं नाही, तर इथं दोन इंच खाली सोडायचं. म्हणजे आता आपण हा टेप आहे तर इथून कमी कमी एवढं मार्क सोडायचं आणि मग मार्किंग करायचं. ठीक आहे, तर आता हे मार्किंग कसं करायचं हे बघूया. आता इथे तुम्हाला बघू शकत असाल, इथं मी एक व्हाईट कलरची पेन्सिल घेतलेली आहे, याला ग्लास पेन्सिल पण म्हणतात, ते आपण ब्लाऊजवरती मार्किंगसाठी वापरतो. ठीक आहे, आणि हे जे आहेत हे कार्बन पेपर आहेत, याच्या सहाय्यानेच आपण व्यवस्थित ते काढू शकतो. ठीक आहे, तर हे व्हाईट कलरचे कार्बन पेपर आहेत, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलरचे मिळतात. आता इथं आपण जे यूज करणार आहोत ते व्हाईट कलरचे यूज करणार आहोत. ठीक आहे, तर ते कसं आधी ठेवायचे ते आधी आपण बघून घेऊयात. आता इथं मी दोन कलरचे दोन म्हणजे हे घेणार आहे, दोन कार्बन पेपर घेणार आहे. ठीक आहे, तर आधी काय करायचं, आता तुम्हाला जिथून मार्किंग करायचं आहे, तर समजा मला इथून करायचं, मला एक दीड दोन इंच खालून सोडायचं, अगदी दीड इंच जरी तुम्ही इथून सोडलं, ठीक आहे, तर इथं येतं आहे बघा दीड इंच. ठीक आहे, आता इथून तर मी आधी तेवढं हे करून घेते, लाईन मारून घेते तेवढी. ठीक आहे, आता हा बघा ओपन बाजू या साईडला आहे, बंद बाजू या साईडला आहे. आता इथं हे ठेवायचं आहे आपल्याला, तुम्हाला दिसत असेल तर इथं हे ठेवून इकडं बघा हे असं ठेवायचं. आता काय करायचं, आधी जर आम हे बघायचं म्हणजे अंतर बघायचं केवढं आहे ते आपल्याला कुठे ठेवायला लागेल. आता ह्याचा गळा जो आहे हा आठ गळा आहे, तर इथं काय करायचं बघा, आता खालच्या बाजूने आपल्याला एक कार्बन पेपर लावायचा आहे. ठीक आहे, आधी मी इथं घालून घेणार, कुठपर्यंत घ्यायचा तो बघा कसं करायचं बघा. आता हा कार्बन पेपर तुम्हाला दिसत असेल थोडासा बाहेर इथं ठेवलेला आहे. आता हा पेपर इथून थोडा एक इंच खाली घ्याय, अर्धा एक इंच खाली ठेवायचा, म्हणजे इकडं तिकडं जरी सरकला तरी मग असंच सरळ आतमध्ये सारा एकदम काटा करेक्ट आला पाहिजे. ठीक आहे, तर हा खालच्या बाजूने घेतला. इथं खाली पण तुम्ही बघू शकता जिथे मी मार्किंग केलं होतं तिथूनच मी हा का पेपर ठेवलेला आहे. इथं बघा आपण खालून एवढं मार्किंग केलं होतं आडवीला आणि आता इथून इथं आपण असा हा पेपर ठेवलेला, त्याच्या खाली आपण कार्बन पेपर ठेवलेला आहे. ठीक आहे, आता हा जो पेपर ठेवलेला आहे तसाच सेम आपण इथं इथून आधी हा कार्बन पेपर ठेवून घ्यायचा. जिथून कार्बन पेपर वर खालचा ठेवलेला आहे त्याच ह्यानं हा वरचा कार्बन पेपर इथं ठेवून घ्यायचा. ठीक आहे, हा कार्बन पेपर इथं ठेवायचा आणि त्या कार्बन पेपरवरती तो कार्बन कार्बन पेपर ठेवल्यानंतर ना आपली जी लाईन आहे इथून खालची, ठीक आहे, बघायची या लाईनपाससाठी असा मग हा जो तुम्ही पेपर कट केलेला आहे तो इथं असं ठेवून द्यायचा. तर अशा प्रकारे मग आपण व्यवस्थित ठेवलं की मग काय करायचं, आपण जसं हे केलेलं आहे आधी मार्किंग करून घेतलेलं आहे तसंच आपल्याकडे जी दुसरी पेन्सिल असेल साधी पेन्सिल, त्या पेन्सिलनं असं आहे तसंच व्यवस्थित मार्क करून घ्यायचं. एकदम व्यवस्थित आलं पाहिजे की जेणेकरून ठीक आहे. आता इथून तर हे अशा प्रकारे इथून हे मार्क करायचं. आता काय करायचं, इथं बघा इथपर्यंत संपला हा कार्बन पेपर. जिथून शिल्लक राहिलेला कार्बन पेपर संपला तिथून पुढं पेपर आपलं कापड शिल्लक राहिलेलं आहे त्याच्यावरती व्हाईट पेन्सिलनं मार्क करायचं आणि मग ही पूर्ण अशी सरळ उभी लाईन मारायची. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे आपण पूर्ण मार्किंग करून घेतलं. तर हा पेपर काढून बघूयात आपण. बघा हे उठलं आणि जिथं थोडंसं पुसटसं असं आलं असेल ना तिथं असं हातानंच पेन्सिलनं करायचं. ठीक आहे. बघा झालं हे. आता काय करायचं, सुरुवातीला तुम्हाला इथंच दाखवते. आता ही जो वरचा जो शोल्डर आहे तिथून शिलाई मार्जिन जे आहे तो आपण अर्धा पाव इंच आपण सोडणार आहे. म्हणजे किती घ्यायचा तो बघा. आता हा एक अर्धा इंच सोडून चला तुम्ही, किती अर्धा इंच सोडायचं इथून वरून खाली. ठीक आहे. आणि ही जी आहे तिथून आतमध्ये शिलाई मार्जिनची लाईन, तिथून आपण जिथून आपण वर्क करायला सुरुवात करणार आहोत ती अर्धा इंच, म्हणजे इथून इथपर्यंत अर्धा आणि ही शिलाई मार्जिनची अर्धा, अशी अर्धा इंच अर्धा इंचावरती असं मार्किंग करायचं. एकदम परफेक्ट येतं असं. बघा दिसतंय तुम्हाला हे अशा प्रकारे. ठीक आहे. म्हणजे इकडे तिकडे एकदा व्यवस्थित मार्किंग करून घेतलं ना तर ते सरळ येतात. आता आधी आपण इथनं असं ड्रॉ करून घेऊयात. ठीक आहे. आता इथून ठीक आहे, तर असं आधी डॉट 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 करून घ्यायचं आणि मग हे असं एक लाईन मारून घ्यायची व्यवस्थित. पेन्सिलनं काय होतं ना, थोडंसं जाड पेन्सिल एका वेळेस जाड वगैरे असली ना की मग ती लाईन. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे बघा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे कटिंगचं मार्जिन आणि हे शिलाई मार्जिन. तर इथून आपण वर्क करायला सुरुवात करतो. आता आपण ब्लाऊज ओपन करून बघूया. तिथं पण आपल्याला सेम असंच मार्किंग करायला लागणार आहे. ठीक आहे, आता खालच्या पेपरनं पण बघू शकता, खाली आपला पेपर होता. हे बघा, तुम्हाला दिसतं एवढं पुसट. ठीक आहे, तर बघा हे अशा, आता इथं आपण जसं ह्या साईडला मार्किंग करून घेतलेलं आहे तसंच सेम आपण इथं इथं हे करून घेणार आहोत. तसं हे फुटेल तुम्हाला दिसत असेल. आता काय करायचं, हा जो पेपर आहे ना हा जसं अखंड ओपन करून ठेवायचा, म्हणजे जिथून हे केलं होतं हा मध्य घ्यायचा. बघा, ठीक आहे, आता इकडचा जो भाग राहिला होता इकडचं आपलं कंप्लीट झालं. ठीक आहे, या बाजूचं आपलं कंप्लीट झालं. इकडचा जो आहे तो इथून फक्त त्याला एक लाईन मारून घ्यायची अशी, आणि हा इथला मुंड्यातला कर्व देऊन घ्यायचा. ठीक आहे, आणि या साईडला इथं बघा, इथं जे आपण खालून लाईन मारली होती आडी, आता ही आणि ही लाईन जोडून घ्यायची, म्हणजे स्टँडिंग लाईन झाली. ठीक आहे, तर बघू शकता हे आपण मार्किंग कंप्लीट केलेलं आहे. बघा, हे दोन्ही गळ्यां बाजूने दोन शोल्डर आणि इथून आपण हे उंची टाकलेली आहे, हे खाली आपण मोकळं सोडलेलं आहे. आपल्याला रिंगला लावायला हे कापड आपल्याला येईल. तर बघू शकता कशा प्रकारे आपण हे मार्किंग केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. आज फक्त आपण एवढंच बघणार आहोत, आपण स्टेप बाय स्टेप सगळं करणार आहोत.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. याच्या पुढचा आपण नेक्स्ट क्लासमध्ये बघणार आहोत. Thank you.